Hello, sound check. एकदा आवाज येत असेल तर साऊंड ओके अशी मला एकदा कमेंट करा प्रॉपरली. चला मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करून आजच्या व्हिडिओची मित्रांनो मी सुरुवात करतो. एकदा आवाज येत असेल तर थोडंसं साऊंड ओके असं मला एकदा कमेंट करा. चला नमस्कार मंदार सर, अमोल सर, धन्यवाद. नमस्कार नमस्कार Vikram sir, thank you very much. एकदा मी थोडंसं चॅट बॉक्स दुसऱ्या मशीनवरती थोडासा टेक्निकल एरर येत होता, त्याच्यामुळे थोडासा वेळ झाला आपल्याला. मी चॅट बॉक्ससाठी दुसरी मशीन एकदा ऑन करतो. चला 130. चला thank you very much, सगळ्यांनी कमेंट केला. तर एक मिनिट मी फक्त थोडंसं दुसरं मशीन ऑन करेपर्यंत बाजूला मी चॅट बॉक्ससाठी मला तुमचे रिप्लाय वाचण्यासाठी मी एक बाजूला लॉग इन करत आहे. फक्त मला एक मिनिटाचा वेळ द्या, आपण एक मिनिटामध्ये सुरू करू. चला एकदा तोपर्यंत तुमचं तालुका जिल्हा मला एकदा चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, तुम्ही कुठल्या सिटीमधून कनेक्ट झालेला आहात. तोपर्यंत मी मशीन आपलं स्टार्ट होऊन जाईल. एकदा तुमचा तालुका जिल्हा मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, कुठल्या सिटीमधून तुम्ही कनेक्ट झालेला आहात.
एक मिनिटामध्ये आपण व्हिडिओ स्टार्ट करू. चला, thank you very much, सगळ्यांनी कमेंट केला त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभारी आहे. चला ओके, चला thank you very much, सगळ्यांचं मनापासून आभारी आहे. कमेंट केल्याबद्दल सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. चला 600 लोक लाईव्ह आलेले आहेत. आपले डेली बेसिसवर आपल्याला 1000 ते 2000 लोक आपला व्हिडिओ लाईव्ह पाहत असतात. संपूर्ण महाराष्ट्रातून लोक आपल्याला कनेक्ट होत असतात. तुमच्या लक्षात असेल कमेंटमध्ये की महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यातून लोक आपल्या सेमिनारसाठी कनेक्ट होत असतात, फ्री ट्रेनिंगसाठी कनेक्ट होत असतात. आणि जे आपले नवीन मित्रमंडळी आहेत त्यांनी लक्षात ठेवा की सोमवार ते गुरुवार दररोज रात्री 8 ते 8:30 आपलं ह्या भारती शेअर मार्केट मराठी ह्या YouTube चॅनलवरती मित्रांनो आपलं फ्री ट्रेनिंग असतं. तर त्या फ्री ट्रेनिंगचा सगळ्यांनी बेनिफिट घेत चला. थोडंसं टेक्निकल एररमुळे थोडंसं लेट लॉग इन होतंय, त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला एक 5 मिनिटं उशीर झाला, पण दररोज रात्री 8 ते 8:30 आपण ह्या आपल्या फ्री ट्रेनिंगसाठी मित्रांनो भेटत असतो. आवाज वगैरे क्लिअर आहे का? सगळ्यांनी नोटपॅड आणि पेन घेऊन सगळ्यांनी हे करा, सगळ्यांनी नोटपॅड पेन घेऊन प्रत्येकाने हे करा. आवाज क्लिअर येतोय का? आवाज काही लोकांचं मला कमेंट येते आवाज वाढवा. ऑलरेडी मी मोठ्याने हे करत आहे, बोलत आहे ऑलरेडी. आवाज वगैरे क्लिअर आहे ना सगळ्यांना? एक दोन लोकांच्या कमेंट आल्या म्हणून मी विचारलं. आवाज वगैरे ओके आहे ना सगळ्यांनी? एकदा ओके कमेंट करा, म्हणजे आपल्याला मेन टॉपिकला मित्रांनो स्टार्ट करता येईल. चला नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र भारती आजच्या या फ्री ट्रेनिंग मध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर आजचा आपला विषय आहे की सध्या Low प्राइसवर असलेले गुंतवणूक, चांगली गुंतवणूक करण्यासाठी 3 शेअर्स, बरोबर का नाही? तर आपण ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोतच. प्लस त्याचबरोबर मी तुम्हाला फंडामेंटल अनालिसिस शिकवणार आहे, बरोबर का नाही? हे 3 कंपन्या मी तुम्हाला पाठीमागे सांगितलं होतं की आपल्या बेस्ट सध्याच्या Low प्राइसवर असलेल्या 3 कंपन्या, त्यांची ऑलरेडी मागच्या व्हिडिओमध्ये मी नावं सांगितलेली आहेतच. पण आज आपण त्या कंपन्यांचं डिटेलमध्ये फंडामेंटल अनालिसिस मी तुम्हाला शिकवणार आहे.
की कसं करायचं, कुठल्या गोष्टी पाहायच्या, त्याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये फंडामेंटल अनालिसिस करून आपण त्या 3 कंपन्यांचा स्टडी आपण करणार आहे आणि आपण त्या 3 कंपन्या का सिलेक्ट केल्या हेही तुम्हाला आजच्या या फंडामेंटल अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मित्रांनो सांगणार आहे. आलं लक्षामध्ये? तर सगळेजण रेडी आहात? नोटपॅड पेन घेऊन सगळेजण रेडी आहात का? कारण मेन टॉपिक तुम्हाला लिहून घ्यायचे आहेत. चांगल्या चांगल्या गोष्टी, मेन मेन गोष्टी तुम्हाला लिहून ठेवायच्या आहेत, जेणेकरून लिहिल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित लक्षात राहतं. एक आपल्या फ्री ट्रेनिंगसाठी दररोज रात्री 8 ते 8:30 आपलं फ्री ट्रेनिंग असतं, तर त्यासाठी मित्रांनो एक 200 पेजेसची नोटबुकच करा. जसं आपण शाळेमध्ये शिकत होतो का नाही, तसं सेम सेम एक 200 पेजेसची नोटबुक करा आणि डेली बेसिसवरती हे करत जा, बरोबर नाही? आमच्या उरई, कांचन, यवत, पुणे भागातून भरपूर लोक जॉईन झालेले आहेत. चला, सगळ्यांच्या मनापासून आभार. तर मित्रांनो, मी देखील पुण्याजवळ उरई कांचन हे उरई कांचनच्या जवळ बोरियांदी हे माझं प्रॉपर गाव आहे. तर जवळचे लोक भरपूर कनेक्ट झालेले आहेत. चला, सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि संपूर्ण महाराष्ट्रच आपला आहे, त्याच्यामुळे काही काळजी करायची गरज नाहीये, बरोबर का नाही? खास आपल्या मराठी लोकांसाठी मराठीमध्ये मित्रांनो मी हे फ्री ट्रेनिंग सुरू केलेलं आहे. ऑलरेडी आपला भारती शेअर मार्केट इन्स्टिट्यूट नावाचा हिंदी युट्यूब चॅनल देखील आहे, पण तिथे मला बऱ्याच लोकांच्या कमेंट यायच्या की सर मराठीमध्ये आपल्या लोकांसाठी फ्री ट्रेनिंग सुरू करा, मराठीमध्ये व्हिडिओ चालू करा. म्हणून आपल्या मराठी लोकांच्या खास विनंतीला मान देऊन मित्रांनो आपण मराठीमध्ये हे फ्री ट्रेनिंग आपल्या चॅनलवरती वेगळा चॅनल सुरू केला आपण, भारती शेअर मार्केट मराठी या नावाने, आणि त्याच्यावरती भरपूर व्हिडिओ आहेत आपल्या पाठीमागच्या. तर त्या व्हिडिओही एकदा तुम्ही रिपीट पहा. 50 ते 60 व्हिडिओ आपण ऑलरेडी ह्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला खूप चांगल्या चांगल्या गोष्टी ह्या आपल्या चॅनलवरती पाहता येतील. तर आपण आपल्या मेन टॉपिकला स्टार्ट करूया. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 कंपन्या ऑलरेडी सांगितलेल्या आहेत, पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय करणार आहे, त्याचं फंडामेंटल अनालिसिस शिकवणार आहे. आलं लक्षामध्ये? फंडामेंटल अनालिसिस हे लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी खूप महत्वाचं असतं आणि लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटमध्ये फंडामेंटल अनालिसिस कसं करायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये एकदम व्यवस्थित आणि ह्याच्यामध्ये सोप्या भाषेमध्ये शिकणार आहोत. आलं लक्षामध्ये? तर सगळ्यात महत्वाचं मला तुम्हाला सांगायचंय की आपण जी फंडामेंटल अनालिसिस साठी वेबसाईट वापरणार आहे त्या वेबसाईटचं नाव लिहून घ्या. Ticker tape, TICKER, ticker tape नावाची वेबसाईट आहे की जी वेबसाईट आपण फंडामेंटल अनालिसिस साठी यूज करणार आहोत. टिकर टेप नावाची वेबसाईट बघा, ticker tape, TICKERTAPE, ticker tape नावाची वेबसाईट आपण, कारण मागच्या वेळेस आपण फंडामेंटल अनालिसिस साठी आपण ऑलरेडी screeners.in website पाहिलेली होती, त्याच्यावरती आपण शिकलेलो होतो. तर मी आज तुम्हाला टिकर टेप या वेबसाईटवरती तुम्हाला फंडामेंटल अनालिसिस कसं करायचं हे तुम्हाला टिकर टेप या वेबसाईटवरती मित्रांनो आज शिकवणार आहे. आलं लक्षामध्ये? लिहिलं सगळ्यांनी वेबसाईटचं नाव ticker tape, TICKERTAPE, ticker tape नावाची वेबसाईट आहे. मी तुमच्या समोर स्क्रीन शेअर करतो आणि त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी पाहायच्या हे आपल्याला व्यवस्थित स्टेप बाय स्टेप आपण शिकून घेऊ. चला, मी तुमच्यासोबत स्क्रीन शेअर करतो तर सगळ्यांच्या लक्षात येईल. टिकर टेप नावाची वेबसाईट आहे.
टिकर टेप TICKERTAPE ह्या वेबसाईट वरती दोन वेबसाईट आहेत फंडामेंटल अनालिसिसच्या, दोन चांगल्या वेबसाईट आहेत. पहिली वेबसाईट आहे screeners.in. Already त्या वेबसाईटचं ट्रेनिंग मी एका व्हिडिओमध्ये दिलेलं आहे पाठीमागच्या, तर तो एकदा व्हिडिओ पहा तुम्ही. screeners.in नावाचा आपला फंडामेंटल अनालिसिस कसे करायचे ह्या नावाने एक वेबसाईट आपण ऑलरेडी ह्या चॅनलवरती आपण व्हिडिओ टाकलेला आहे. आणि आज आपण टिकर टेप या व्हिडिओ ह्या दोन वेबसाईट ज्या आहेत screeners.in आणि मित्रांनो टिकर टेप, तर ह्या दोन व्हिडिओ फंडामेंटल अनालिसिस साठी खूप बेस्ट व्हिडिओ आहेत. आणि टेक्निकल अनालिसिस साठी चार्टिन नावाची एक वेबसाईट आहे आणि आपली investing.com, ह्या दोन टेक्निकल अनालिसिस साठी खूप चांगल्या वेबसाईट आहेत. एक tradingview.com, charting.com आणि investing.com ह्या टेक्निकल अनालिसिस साठी ह्या तीन वेबसाईट आणि फंडामेंटल अनालिसिस साठी screeners.in आणि टिकर टेप ह्या पाचही वेबसाईट मित्रांनो व्यवस्थित लक्षात ठेवा, खूप महत्वाच्या वेबसाईट आहेत. परत एकदा रिपीट करतो, टेक्निकल अनालिसिस साठी tradingview.com, त्याच्यानंतर investing.com आणि चार्टिन अशा तीन वेबसाईट टेक्निकल अनालिसिस साठी आहेत. आणि फंडामेंटल अनालिसिस करण्यासाठी आपल्याला screeners.in ही एक वेबसाईट आहे आणि टिकर टेप, तर ह्या दोन वेबसाईट फंडामेंटल अनालिसिस साठी खूप चांगल्या आहेत. लिहून घेतल्या सगळ्यांनी वेबसाईट? एकदा यस अशी कमेंट करा. वेबसाईटचे नावं व्यवस्थित लिहून घेतली का, समजली का, तर एकदा यस अशी प्रत्येकाने कमेंट करा. चला, 1020 लोक आपल्याला लाईव्ह आहेत आणि 404 लोकांनी फक्त लाईक केलेला आहे. बाकीच्या 600 लोकांना विनंती आहे लगेच व्हिडिओ लाईक करा. 1000 लाईक झाले की मी लगेच पुढचं ट्रेनिंग सुरू करणार, कारण मी हक्काने सांगत असतो मला 1000 लाईक्स आल्या लाईव्ह मध्ये की छान वाटतं, आपला टाइम वेळ दिला त्याबद्दल आपला वेळ सार्थक गेला असं फील होतं. त्याच्यामुळे माझ्या प्रत्येक मित्राला विनंती आहे की ज्यांनी अजून व्हिडिओ लाईक केलेला नाहीये त्यांनी चॅट बॉक्स क्लोज करा आणि लाईक बटन वरती क्लिक करा. व्हिडिओच्या खाली लाईक बटन असतं बघा, तिथे लाईक बटन वरती क्लिक करा आणि तुमचं प्रेम मला द्या. बरं वाटतं थोडंसं लाईक आले की, लाईव्ह मध्ये 1000 लाईक्स आल्या की मित्रांनो थोडंसं छान वाटतं, तर त्याच्यामुळे लाईक करा प्रत्येकाने, आपला व्हिडिओ लगेच लाईक करा. आणि जे लोक फर्स्ट टाइम आहेत चॅनलवरती, फर्स्ट टाइम किती लोक आहेत त्यांनी फर्स्ट टाइम अशी एकदा कमेंट करा बरं की आज पहिल्यांदा आपला व्हिडिओ ह्या युट्यूब चॅनलवरती पाहतायत, फ्री ट्रेनिंग पाहतायत, अशा लोकांनी मला एकदा फर्स्ट टाइम अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि जे लोक फर्स्ट टाइम आहेत अशा लोकांनी लक्षात ठेवा, सोमवार ते गुरुवार दररोज रात्री 8 ते 8:30 आपण लाईव्ह हे फ्री ट्रेनिंग आपल्या भारती शेअर मार्केट मराठी या वेबसाईटवरती मित्रांनो आपण घेत असतो. तर ते फ्री ट्रेनिंग अटेंड करण्यासाठी लगेच आपला चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटन असतं बघा, चॅट बॉक्स तुम्ही तिथे क्लोज केलं ना, व्हिडिओच्या नावाच्या खाली सबस्क्राईब बटन असतं, तर त्या सबस्क्राईब बटनला लगेच क्लिक करा. म्हणजे तुमच्याकडनं चांगल्या चांगल्या गोष्टी मिस नाही होणार, कारण नंतर आपल्या लक्षात राहत नाही. तर सबस्क्राईब बटन वरती लगेच क्लिक करा आणि लगेच सबस्क्राईब दाबलं की बेल वरती येतं बघा, बेल बटन असतं साईडला, तर त्या बेलच्या बटनवर पण क्लिक करा आणि तिथे ऑल सिलेक्ट करा. बेलच्या बटनवर क्लिक करून तिथे ऑल सिलेक्ट करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत मित्रांनो पोहोचतील. आणि लक्षामध्ये बरेच आपले 20-25% लोक फर्स्ट टाइम आहेत. चला, फर्स्ट टाइम आलेल्या लोकांचं परत एकदा मनापासून स्वागत. आपले दररोजचे मित्र तर रेग्युलर असतातच, पण फर्स्ट टाइम आलेल्या लोकांनी देखील आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वरती प्रेस करून ठेवा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या व्हिडिओ लाईव्ह मध्ये पाहता येतील. चला, दिसते सगळ्यांना? बघा, मी टिकर टेप वेबसाईट टाकलेली आहे आणि त्याच्यावरती मी लास्ट वेळेस सांगितलेलं तुम्हाला बेस्ट 3 कंपन्या, 5 वर्षाच्या Low प्राईज वर असलेल्या 3 कंपन्या ऑलरेडी सांगितलेल्या आहेत. परत एकदा तुम्हाला मित्रांनो रिपीट करतो. तर सगळ्यात पहिली कंपनी मित्रांनो स्टेट बँक ऑफ इंडिया. आता सध्या खूप चांगल्या लेवलला आपल्याला इन्व्हेस्टमेंटला आहे. इथं बघा, टिकर टेपच्या तिथे वरती सर्च नावाचं बटन असतं, सर्च. तर त्या सर्च बटन वरती आपण क्लिक केलं तर तिथे आपल्याला सर्च बटन वरती क्लिक केलं की तिथे आपण टाकायचं SBIN. समजा मी टाकलं SBIN, बरोबर, स्टेट बँक ऑफ इंडिया किंवा SBIN चा त्याचा सिम्बॉल टाकला तर ते स्टेट बँक ऑफ इंडियाचा सिम्बॉल आपल्या समोर ओपन होऊन येतो, बरोबर काय? तर ते स्टेट बँक ऑफ इंडियाचा सिम्बॉल वरती आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी तिथं आपल्याला दिसतात. त्या सिम्बॉल टाकला की आपल्याला त्या कंपनीचं सगळं दिसतं. बघा, सुरुवातीला काय असतं, स्टेट बँक ऑफ इंडिया कंपनीचा रेट आलेला आहे बघा, 197 करंट रेट तिथं दिसतो आपल्याला, 197 करंट रेट आहे, बरोबर का नाही? आणि इथं दिसतंय इंट्रेन्सिक व्हॅल्यू, इंट्रेन्सिक व्हॅल्यू इथं बघा फ्लॅग दिसतात आपल्याला इन्व्हेस्टमेंटचे. इथं चेक, एक चेक लिस्ट दिसते आपल्याला, बरोबर का नाही? चेक लिस्ट, डाव्या हाताला चेक लिस्ट असते. इथं सगळ्यात महत्वाचं काय, current price is less than intrinsic value. Intrinsic value पेक्षा स्वस्त आपल्याला शेअर मिळतोय. मी मागच्या वेळेस देखील तुम्हाला सांगितलं होतं. इथं आपल्याला 4-5 गोष्टी इथं पाहायला मिळतात. आणि सगळ्यात महत्वाचं काय की entry point good time to consider, म्हणजे सगळ्यात आपल्याला आता बाय करायला सगळ्यात चांगला टाइम आहे. आता इथं दोन इथं हे करतात, दोन stock has not been able to generate better returns on equity than FD, बरोबर का नाही? इथं काय दिलेलं आहे, रिटर्न ऑन इक्विटी पेक्षा कमी रिटर्न दिलेले आहेत का, तर ऑलरेडी शेअरचा रेट डाऊन आलेला आहे. लक्षामध्ये फंडामेंटल अनालिसिस म्हणजे काय, एक जणांनी प्रश्न विचारलाय फंडामेंटल अनालिसिस म्हणजे काय, तर फंडामेंटल अनालिसिस म्हणजे काय की एखाद्या कंपनीचं एक मूलभूत विश्लेषण, म्हणजे थोडक्यात एक डीप मध्ये घुसायचं, एखाद्या कंपनीच्या डीप मध्ये अनालिसिस मध्ये घुसायचं, त्याला म्हणायचं फंडामेंटल, म्हणजे मूलभूत पायाभूत विश्लेषण म्हणतात फंडामेंटल अनालिसिस आपल्या मराठी भाषेमध्ये थोडक्यात सांगायचं म्हटलं तर. लक्षामध्ये तर एक बेसिक त्या कंपनीचं चांगलं जाणून घ्यायचं डिटेलमध्ये, त्याला म्हणायचं फंडामेंटल अनालिसिस, बरोबर ना? तर इथं बघा, इथं प्राइस चार्ट दिसतोय त्या कंपनीचा प्राइस चार्ट. तर आपण इथं 5 वर्षाला क्लिक करू. 5 वर्षाला इथं क्लिक केलं तर तुमच्या लक्षात येईल बघा, इथं 5 वर्षाच्या Low प्राइस वरती दिसतोय बघा, इथं दिसतंय सगळ्यांना. तर 5 वर्षाच्या Low प्राइस वरती आत्ताचा रेट चालू आहे, दिसतंय ना सगळ्यांना इथं? तर 5 वर्षाच्या Low प्राइसच्या जवळपास कंपनीचा रेट आलेला आहे. तर ओव्हरव्ह्यू मध्ये बघा इथं दिलेलं आहे, ओव्हरव्ह्यू मध्ये व्यवस्थित वाचायचं आहे या वेबसाईट वरती. इथं काय दिलेलं आहे बघा, इथं कंपनीचं हाय लोचे रिटर्न दिलेले आहेत, हाय किती गेला, लो किती गेला. त्याच्यानंतर इथं शेवट बघा, इथं डीप मारलेला आहे बघा, 5 वर्षातला डीप, जिथं 5 वर्षापूर्वी 2016ला जो रेट होता ना, तर ते 2016चा रेट आपल्याला आज मिळतोय, बरोबर का नाही? म्हणजे किती बेस्ट प्राइसला आपल्याला हा शेअर आलेला आहे बघा. ह्याच्यामध्ये 88% बघा, 88% फोरकास्ट अँड रेटिंग, 88% अनालिस्ट सांगतात की कंपनी बाय करा, चांगली आहे. म्हणजे टोटल 88% अनालिस्ट जे टेक्निकल रिसर्च अनालिस्ट आहेत की जे आपल्याला हे करतात, आपल्याला चांगलं अनालिसिस करून देतात, तर ह्या टिकर टेप वेबसाईट वरती जे अनालिस्ट आहेत त्यातले 88% अनालिस्ट काय म्हणतायत की हा स्टेट बँक ऑफ इंडियाचा शेअर काय करा, बाय करा. लक्षामध्ये? तर हे सगळ्यात महत्वाचं म्हणजे 88%चा रेशो आपल्याला खूप चांगला रेशो मित्रांनो मिळतोय. आणि सगळ्यात महत्वाचं काय की ह्याचा पीई रेशो हा आपल्याला खूप चांगला आहे, बेस्ट लेवलला आत्ताचा पीई रेशो आहे. लक्षामध्ये? तर ते एक चांगला सगळ्यात बेस्ट एक आजचा व्हॅल्युएशन मिळतंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फोरकास्ट. आता फोरकास्ट मध्ये जर आपण पाहिलं तर फोरकास्ट मध्ये बघा, फोरकास्ट मध्ये काय दाखवतंय, आत्ताचा रेट 197, आजचा रेट आहे 197. तर ऑगस्ट 2021 मध्ये म्हणजे जवळपास पुढच्या 12 महिन्यामध्ये 416 पर्यंत जाण्याचा कंपनीचा चान्सेस आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाचा रेट 416 म्हणजे जवळपास 111% रिटर्नचे फोरकास्ट टिकर टेपच्या अनालिस्ट लोकांनी दिलेले आहेत. आणि आत्ताचा जर ऍव्हरेज पाहिलं मीडियन, म्हणजे ह्याच्यात 3 रेट दाखवतात फोरकास्ट मध्ये आपल्याला एक वर्षातले पुढच्या 12 महिन्यातले 3 गोष्टी दाखवतात की बाबा 12 महिन्यामध्ये जास्तीत जास्त खाली किती येऊ शकतो, जास्तीत जास्त वरती किती जाऊ शकतो आणि मध्यम लेवलला कुठे राहू शकतो. तर आजचा रेट किती आहे 197. बघा करंट रेट आहे 197, तर त्यातला Low प्राइस किती आहे, म्हणजे खाली आला तर किती येईल कमीत कमी फक्त 164. लक्षात घ्या, स्टेट बँक ऑफ इंडियाचा शेअरचा रेट खाली आला तर फक्त 164 पर्यंत येऊ शकतो आणि वरती गेला तर 416 पर्यंत, म्हणजे निगेटिव्ह मध्ये गेला तरी फक्त 16% डाऊन साईड आहे, पण अप साईड किती आहे 111%. इथून पुढचे 12 महिन्याची अप साईड किती दाखवतोय 111%. म्हणजे बघा किती कमी रिस्क मध्ये आपल्याला मोठे रिटर्न्स आता सध्याच्या लेवलला आपण जर एंट्री केली तर चांगले रिटर्न्सची आपल्याला इथं शक्यता आहे. लक्षामध्ये? तर ही स्टेट बँक ऑफ इंडियासाठी आता बाईंग करण्यासाठी चांगली लेवल मित्रांनो आहे आणि गव्हर्नमेंट कंपनी आहे, त्याच्यामुळे आपल्याला ही खूप, आणि ही वेबसाईट आपली ही फ्री वेबसाईट आहे मित्रांनो. फ्रीमध्ये आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला टिकर टेप वेबसाईट वरती फ्रीमध्ये देखील ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. आणि लक्षामध्ये? आणि त्याच्यामध्ये तुम्ही पेड प्लॅनला सुद्धा जाऊ शकता. तुम्हाला थोडासा जास्त डिटेल जर पाहिजे असतील तर साधारणतः 100-150 रुपये फक्त महिन्याला त्यांचे ह्या टिकर टेप वेबसाईटचे चार्जेस. तर तुम्ही पेड मधले वेब सुद्धा जाऊ शकता किंवा फ्रीमध्ये सुद्धा तुम्ही फंडामेंटल अनालिसिस ह्या टिकर टेप वेबसाईट वरती करू शकता. आणि लक्षामध्ये? तर हे आपण त्याच्यामध्ये पाहिलं आणि तुमच्या लक्षात आलं सगळ्यांच्या की किती जाऊ शकतो किती, आणि ह्याचं आपल्याला ऍव्हरेज पण आपल्याला एक वर्षात ह्याच्यामध्ये लक्षात येत आहे. आता त्याच्यामध्ये आपण सगळ्यात महत्वाचं पियर्स म्हणजे त्यांच्या ह्याच्यामध्ये त्यांच्या बँकांमध्ये बघा, ह्याच्यामध्ये पंजाब नॅशनल बँकेचा पीई किती आहे 44%, बँक ऑफ बडोदाचा पीई किती आहे 18%. म्हणजे त्या दुसऱ्या गव्हर्नमेंट बँक आहेत त्यांचा पीई सुद्धा जास्त आहे, पण स्टेट बँक ऑफ इंडियाचा पीई आता कमी आहे, म्हणजे खूप स्वस्त प्राइसला आपल्याला सध्या स्टेट बँक ऑफ इंडिया आता चांगल्या व्हॅल्युएशन आपल्याला मिळत आहे, ह्याच्यामुळे आपल्याला बेस्ट संधी आहे सध्याची. आणि लक्षामध्ये तर आपण आता चला 1300 लोक लाईव्ह पाहतायत, 1300 लोक लाईव्ह पाहतायत आणि 714 लोकांनी लाईक केलेलं आहे. बाकीच्या मित्रांना विनंती आहे चॅट बॉक्स क्लोज करा आणि लगेच लाईक बटन वरती क्लिक करा. लाईव्ह मध्ये 1000 लाईक्स आपल्या पूर्ण झाल्या पाहिजे लगेच 1 ते 2 मिनिटांमध्ये. बाकीच्या मित्रांना माझी विनंती आहे लगेच चॅट बॉक्स क्लोज करा आणि लाईक बटन वरती क्लिक करा. 1000 लाईक्स पूर्ण झाल्या की लगेच आपण पुढचा स्टॉक घेऊ. चला 1 मिनिटामध्ये मला 1000 लाईक्स पूर्ण करून द्या आणि तुमचं प्रेम मला द्या, जरा बरं वाटतं थोडंसं मित्रांनो लाईक्स आल्या. लक्षामध्ये मी तुमच्यासाठी एवढ्या चांगल्या चांगल्या गोष्टी घेऊन येत असतो आणि एवढ्या सोप्या भाषेमध्ये आपण मित्रांनो हे एक्सप्लेन करत असतो. त्याच्यामुळे सगळ्यांनी फक्त मी तुम्हाला लाईक मागतोय, बाकीच्या गोष्टी तुम्हाला हे करत नाहीये. लक्षामध्ये प्रत्येकाने व्हिडिओ लगेच लाईक करा. आणि कसं वाटतं आपलं ट्रेनिंग मित्रांनो एकदा कमेंट करा मला चॅट बॉक्समध्ये. आपल्या व्हिडिओ कशा वाटतात, आपलं ट्रेनिंग कसं वाटतं, तुम्हाला त्याचा फायदा होतोय का, एकदा मला सगळ्यांनी चला प्रत्येकाच्या कमेंट आल्या पाहिजे. मला एकदा चॅट बॉक्समध्ये सगळ्यांनी एकदा कमेंट करा, आपल्या व्हिडिओचा तुम्हाला कशा वाटतात, तुम्हाला फायदा होतो का, एकदा मला चॅट बॉक्समध्ये एकदा कमेंट करून प्रत्येकाने सांगा, शिकायला मिळतं का, एकदा मला प्रत्येकाच्या कमेंट आल्या पाहिजे. लक्षामध्ये प्रत्येकाच्या कमेंट मला अपेक्षित आहेत. चला आपण पहिली कंपनी पाहिली मित्रांनो, आता आपण दुसरी कंपनी पाहू. त्याच्यामध्ये आपली दुसरी कंपनी आहे, HDFC bank, बरोबर का नाही. HDFC bank ही आपली दुसरी कंपनी आहे. ही HDFC bank सुद्धा आत्ताच्या लेवलला आपल्याला 5 वर्षाच्या ह्याच्यामध्ये 5 वर्षाच्या बेस्ट रेटमध्ये आपल्याला HDFC bank मित्रांनो मिळत आहे. HDFC bank सुद्धा आपल्याला आता बाईंग लेवलला बेस्ट प्राइसला आपल्याला मिळत आहे. लक्षामध्ये तर बघा किती खाली पडलेली आहे, 40% जवळपास आपल्याला स्वस्तामध्ये हायपासून HDFC बँकेचा शेअर आपल्याला जवळपास मित्रांनो 40% आपल्याला स्वस्त मिळत आहे. चला प्रत्येकाचं मनापासून आभार आहे, खूप खूप धन्यवाद मित्रांनो, मनापासून आभारी आहे. प्रत्येकाने कमेंट केल्या, असंच तुमचं प्रेम राहू द्या. चला thank you very much. प्रत्येक कमेंट केलेल्या व्यक्तीला मित्रांनो मनापासून धन्यवाद, मनापासून प्रत्येकाचा आभारी आहे. Thank you for comments. चला लक्षामध्ये मित्रांनो बघा, म्हणजे HDFC बँकेचा रेट सुद्धा आता जर पाहिला आपण तर चांगल्या व्हॅल्युएशनला HDFC bank सुद्धा आपल्याला आता मिळत आहे, बरोबर का नाही. आणि ह्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर 91% बघा, 91% अनालिस्ट सांगतायत की आता आपण HDFC बँकेमध्ये आता आपण होल्डिंग घेऊ शकतो, बरोबर का नाही. तर HDFC बँकेमध्ये आपल्याला पी रेशो सुद्धा खूप चांगला आहे HDFC बँकेचा. आणि महत्वाचं ऍक्सिस आपण जर प्रायव्हेट बँकांचं जर पाहिलं बघा, प्रायव्हेट बँकांचं जर पाहिलं तर आता HDFCचा पी किती आहे 29, आणि दुसऱ्या प्रायव्हेट बँकांचं जर आपण पाहिलं तर दुसऱ्या पियर्स मध्ये आपण जर कंपॅरिझन केलं तर बघा ह्याच्यामध्ये कोटकचा 30 आहे. त्याच्यानंतर आयसीआयसी ऍक्सिस बँकेचा 73% बघा, ऍक्सिस बँकेचा जर पी पाहिलं तर 73% आणि एचडीएफसी बँकेचा 20%, 21%. म्हणजे पी रेशो म्हणजे काय, किती आपल्याला एक रुपया, प्राइस टू अर्निंग रेशो म्हणजे काय की बाबा एक रुपया कमवायला आपल्याला किती इन्व्हेस्ट करावे लागतात, किती रुपये लावावे लागतात, ह्याला म्हणायचं पी. म्हणजे थोडक्यात काय, एक रुपया कमवायला आपल्याला 29 रुपये लावावे लागतात, याचा अर्थ त्याला म्हणायचं प्राइस हे पी रेशो. लक्षात, प्राइस टू अर्निंग रेशो. तर हे प्रायव्हेट बँकिंग सेक्टर मधला आपल्याला एचडीएफसी बँक हे चांगल्या व्हॅल्युएशनला मिळत आहे लक्षामध्ये. आणि फॉरकास्ट मध्ये जर पाहिलं आपण, तुम्हाला सांगितलं की 91% अनालिस्ट काय म्हणताय की आपल्याला हे बेस्ट बाईंगला आत्ताचा हा शेअर आहे एचडीएफसी बँक. आणि 47 अनालिसिसने हा रिपोर्ट दिलेला आहे. किती अनालिस्ट? 47 अनालिस्टने हा रिपोर्ट मित्रांनो दिलेला आहे. आणि एचडीएफसी बँकेचं जर तुम्ही पाहिलं तर अपसाईड आणि डाऊन साईड तुमच्या लक्षात येईल. आत्ताचा रेट आहे 1066च्या आसपास आत्ताचा रेट आहे एचडीएफसी बँकेचा. आणि कंपनीचं खाली आला तर किती सांगतायत, फक्त 996. हॅलो, पुढच्या 12 महिन्यामध्ये एचडीएफसी बँकेचा रेट जरी खाली आला लोला तरी फक्त 986, म्हणजे एकदम छोटी, फक्त 7-7.5% डाऊन साईडची रिस्क आहे. पण अप साईड 45%ची टार्गेट प्रॉफिटचं प्रोबेबिलिटी आहे. बघा टार्गेट किती आहे अप साईडला, 45%चं एक वर्षामध्ये टार्गेट आहे, 45% रिटर्न्स आपल्याला मिळू शकतात असं तिथे फोरकास्ट मध्ये आपल्याला दिसतंय. आणि मीडियन जर मध्यम जर पाहिलं तर एक वर्षामध्ये त्याचा मीडियन राहू शकतो 1319. मीडियन जरी राहिला तरी 23% रिटर्न आपल्याला पुढच्या वर्षामध्ये फॉरकास्ट मध्ये आपल्याला दाखवलेले आहेत. लक्षामध्ये आवाज येत नाही, शशी शिवशंकर सर म्हणतात आवाज येत नाही. शिवशंकर सर हेडफोन यूज करा, मला वाटतं तुम्हाला बाकीच्यांना काही प्रॉब्लेम नाही आवाजाला, हेडफोन यूज करा. चला 1300 लोक लाईव्ह पाहत आहेत, 946 लाईक, फक्त आता 54 लाईक्स राहिलेले आहेत 1000 लाईक्स पूर्ण व्हायला. बाकीच्या मित्रांना माझी विनंती आहे, अजून जे लोकांनी लाईक करायचे विसरलेले आहेत त्यांनी चॅट बॉक्स लगेच क्लोज करा आणि लाईक बटन वरती क्लिक करा. चला लगेच 1 मिनिटामध्ये आपल्या लाईक्स पूर्ण झाल्या पाहिजे, 1000 लाईक्स. 1320 लोक लाईव्ह आहेत. प्रत्येक लाईव्ह येणाऱ्या व्यक्तीचे मनापासून आभार. आणि मित्रांनो आपल्या व्हिडिओ शेअर करत जा, आपल्या मराठी माणसांपर्यंत हे शेअर मार्केटचं नॉलेज पोहोचलं पाहिजे. आर्थिक साक्षरता आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये पोहोचली पाहिजे. हे स्वप्न घेऊन मित्रांनो भारतीय शेअर मार्केटमध्ये मी काम करतोय आणि शेअर करत जा. माझं 1 कोटी लोकांपर्यंत ही आर्थिक साक्षरता पोहोचवायची आपल्या महाराष्ट्रामध्ये हे टार्गेट घेऊन मित्रांनो एक 3 ते 4 वर्षामध्ये मला हे टार्गेट पूर्ण करायचं आहे. आणि माझं मी एक कमिटमेंट केलेली लाईफ टाईम साठी की आपल्या मराठी लोकांसाठी दररोज रात्री 8 ते 8:30 फ्रीमध्ये ट्रेनिंग घ्यायचं, जेणेकरून लोकांना व्यवस्थित शिकता येईल, सोप्या भाषेमध्ये शिकता येईल आणि आपल्या भाषेमध्ये शिकता येईल. काळजी करू नका मित्रांनो, मी तुमच्या सोबत आहे. शेअर मार्केटमध्ये एकदम व्यवस्थित आपण लाईफ टाईम सोबत राहणार आहोत. माझ्यासोबत तुम्हाला खूप चांगला बेनिफिट येत्या काळामध्ये तुम्हाला शेअर मार्केटमध्ये पाहता येईल. आणि मी एक स्वप्न पाहिलंय की बाबा आपले जे लोक आहेत की कमीत कमी 1 कोटीचा तरी सगळ्यांचा पोर्टफोलिओ झाला पाहिजे. आपले जे चॅनलचे सबस्क्रायबर आहेत त्यांना पुढच्या 5 ते 10 वर्षामध्ये थोडं थोडं करून कमीत कमी 1 कोटीचा तरी पोर्टफोलिओ झाला पाहिजे प्रत्येकाचा.
तर एक असं मित्रांनो एक ड्रीम घेऊन मी काम करतोय आणि एक चांगला आपल्या लोकांपर्यंत हे नॉलेज पोचवायचा हा एक प्रयत्न आहे. आणि लक्षामध्ये, तर तुम्ही मला ह्या प्रयत्नामध्ये मला थोडीशी तुमची सगळ्यांची साथ हवी आहे. जे लोक मला जवळचं समजतात, आपलं समजतात, अशा लोकांनी आपला जो व्हिडिओ आहे तो आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, मित्रांसोबत, फेसबुकवरती मित्रांनो हे डेली बेसिसवरती शेअर करत जा, जेणेकरून हे आपलं टार्गेट लवकरात लवकर पूर्ण होईल. चला, thank you very much सगळ्यांनी हे केल्याबद्दल, सगळ्यांनी व्हिडिओ लाईक केल्याबद्दल, कमेंट केल्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार आहे. आता मित्रांनो तिसरी आपण जी कंपनी पाहणार आहोत तर तिसरी कंपनी आहे आपली कोटक बँक, की जी आताच्या 5 वर्षामध्ये आपल्याला चांगल्या स्वस्त प्राइसला लेवलमध्ये सगळ्यात स्वस्त प्राइसला आपल्याला मिळत आहे, ती आहे कोटक महिंद्रा बँक. आलं लक्षामध्ये? तर कोटक महिंद्रा बँक मित्रांनो आता देखील आपल्याला सध्या चांगल्या प्राइसला आपल्याला बघा, इथंही बघा कोटक महिंद्रा बँकने सुद्धा हाय पासून एक चांगला डीप दिलेला आहे. एक 40% आपल्याला तो स्वस्त प्राइसला लो मारलेला आहे आणि आता चांगली परत वरची चाल कोटक महिंद्रा बँकेने सुद्धा मित्रांनो पकडलेली आहे. आलं लक्षामध्ये सगळ्यांच्या? तर कोटक महिंद्रा बँक सुद्धा आत्ताच्या लेवलला खूप बाईंगसाठी बेस्ट आहे. 65% अनालिस्ट सांगतायत कोटक महिंद्रा बँकची आत्ताची लेवल बाईंगसाठी बेस्ट आहे. आणि आपण कोटक महिंद्रा बँकचं जर फोरकास्ट मध्ये जर टार्गेट पाहिलं तर कोटक महिंद्रा बँक मित्रांनो पहा, कोटक महिंद्रा बँक मध्ये जर फोरकास्ट मध्ये आपण टार्गेट पाहिलं तर कोटक महिंद्रा बँकेचं टार्गेट देखील 1760 रुपयाचं आहे. आता 1355चा रेट चालू आहे, तर 1760 रुपयाचं कोटक महिंद्रा बँकचं देखील अपसाईडचं टार्गेट आहे. तर ह्या तीन बँका मित्रांनो आत्ताच्या लेवलला जर आपण बाईंग लेवलला जर पाहिलं तर बाईंग लेवलला खूप चांगल्या बेस्ट लेवलला आपल्याला ह्या तीनही बँका मित्रांनो मिळत आहेत. तर ह्या बँकांमध्ये आपल्याला इन्व्हेस्ट करायला हरकत नाहीये. चला, व्हिडिओ कसा वाटला आजचा मला लगेच कमेंट करून सांगा. चला चॅट बॉक्समध्ये व्हिडिओ कसा वाटला आजचा लगेच चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि जे लोक मित्रांनो ट्रेडिंग करतायत, ट्रेडिंग मध्ये उगाच इकडचं तिकडचं पाहून ट्रेडिंग करू नका, कारण काय होतं अर्धवट नॉलेजमुळे ह्याचं त्याचं ऐकून आपल्याला ट्रेडिंग मध्ये लॉस होतो. त्यापेक्षा व्यवस्थित प्रोफेशनली एकदा शिकून घ्या आणि स्टेप बाय स्टेप ट्रेडिंग करा, व्यवस्थित इन्व्हेस्टमेंट करा. आणि जर तुम्हाला व्यवस्थित शिकायचं असेल शेअर मार्केट, माझ्यासोबत मित्रांनो तुम्हाला जोडलं जायचं असेल तर आपला शेअर मार्केटचा कोर्स आहे भारती शेअर मार्केट मराठी, हा आपला युट्यूब चॅनलचं आपलं नाव आहे. आणि मित्रांनो आपला शेअर मार्केटचा एक ऑनलाईन कोर्स आहे, तो तुम्हाला घर बसल्या करता येईल आणि तुमच्या वेळेप्रमाणे, सगळ्यात महत्वाचं तुम्ही शेतात बसून करू शकता, तुमच्या वेळेप्रमाणे तुम्ही कुठूनही आपला कोर्स मित्रांनो ऍक्सेस करू शकता आणि तुमच्या टायमिंग प्रमाणे. आपल्या कोर्सचं नाव आहे master in trading and investment. आपल्या कोर्सचं नाव आहे मास्टर कोर्स नाव आहे आपल्या कोर्सचं. 40 40 40 ह्या नंबरला व्हॉट्सअपला हाय असा मेसेज करा. Franchise first come first serve आहे, जो अगोदर फ्रँचायझी घेईल त्याला अगोदर मिळेल, कारण एका पिनकोडला एकच आहे, परत तुम्हाला चान्स नाही. त्याच्यामुळे लगेच तुमच्या पिनकोडची फ्रँचायझी बुक करून टाका. आणि फ्रँचायझीची कॉस्ट किती आहे? फक्त 60,000 रुपये आणि ते पण रिफंडेबल आहे. 60,000 प्लस जीएसटी आणि ते पण रिफंडेबल. सुरुवातीच्या 1-2 महिन्यामध्ये तुम्हाला ते लगेच रिफंड होऊन जातात आणि तुम्हाला त्याच्यासाठी पण लोन फॅसिलिटी आहे. तुम्हाला जर वन टाइम पॉसिबल नसेल तर तुम्ही लोन करून सुद्धा मित्रांनो आपली फ्रँचायझी घेऊ शकता. लक्षामध्ये?
चला, सगळ्यांचे मनापासून आभारी आहे की सगळेजण तुम्ही कनेक्टेड आहात आणि खूप चांगल्या पद्धतीने आपण एकमेकांसोबत मित्रांनो शिकत असतो, चर्चा करत असतो. निफ्टी बीज, कारण खूप महत्वाचा व्हिडिओ आहे. निफ्टी बीज बद्दल 100% व्हिडिओ बनवणार आणि त्याबद्दल मी खूप पॉवरफुल व्हिडिओ आणि खूप महत्वाचा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ मी उद्याच बनवून टाकतो. चला, उद्या शेवटचा व्हिडिओ आपण तो घेऊ. उद्या आपला गुरुवार आहे आणि तो व्हिडिओ आपण घेऊ, म्हणजे आपल्या आठवड्यातला तो खूप चांगला टॉपिक कव्हर होऊन जाईल. चला, सगळ्यांनी कमेंट केला, सगळ्यांचं मनापासून आभार. प्रत्येकाचे मी हे घेतो. कमोडिटी मार्केट बद्दल ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, तो एकदा तुम्ही पहा. प्रत्येकाने कमेंट केला, सगळ्यांचे मनापासून आभार मित्रांनो. शेवटपर्यंत असेच जोडलेले राहा आणि दररोज रात्री 8 ते 8:30 विसरू नका, टायमिंग विसरून ठेवा, लक्षात ठेवा. सोमवार ते गुरुवार रात्री 8 ते 8:30 सगळ्यांनी भेटायचंय. ज्यांनी अजून सेमिनार अटेंड केला नाही त्यांनी उद्या सेमिनार अटेंड करा. उद्या दुपारी 1 ते 2:30 आणि संध्याकाळी 4 ते 5:30 न विसरता उद्या आपल्या ह्याच भारती शेअर मार्केट मराठी ह्याच चॅनलवरती उद्या सेमिनार अटेंड करा.